बच्चू भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बच्चू भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
शिंदखेडा तालुक्यातील दोंडाईचा येथे नंदुरबार चौफुलीवर प्रहारचे शिंदखेडा तालुका अध्यक्ष पंकज सिंह सिसोदिया यांच्या नेतृत्वात चक्काजाम आंदोलन करण्यात आले. शेतकरी कर्जमाफी व दिव्यांग, विधवा, शेतकरी, शेतमजूर, मेंढपाळ, मच्छीमार व कामगार आणि आरोग्य आणि शिक्षण आदी प्रलंबित मागण्या पूर्ण व्हाव्या या विषयावर नंदुरबार चौफुली येथे चक्काजाम आंदोलन करण्यात आले. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झालाच पाहिजे, दिव्यांगांना 6000 रुपये मानधन मिळालेच पाहिजे, बच्चू भाऊ तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ हैं, प्रहार जनशक्ती पक्षाचा विजय असो अशा घोषणा देत चक्काजाम आंदोलन करण्यात आले. यावेळी आंदोलनस्थळी दोंडाईचा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकृष्ण पारदी व टीमने चोख बंदोबस्त ठेवला होता. याप्रसंगी प्रहार जनशक्ती पक्षाचे शिंदखेडा तालुका अध्यक्ष पंकज सिसोदिया यांनी अप्पर तहसीलदार संभाजी पाटील यांना निवेदन दिले.
हे आंदोलन येणाऱ्या एक महिन्यापासून चालू ठेवलेलं आहे, तरी या आंदोलनाचा या सरकारवर काही उपयोग होत नाही आहे. तरी बच्चूभाऊंनी पदयात्रा 138 किलोमीटरची पदयात्रा करून सुद्धा आता पुढचं उपोषण केलं. उपोषण झाल्यानंतर आम्ही आता या 24 तारखेला आज रोजी चक्काजाम आंदोलन शेतकऱ्यांसाठी व दिव्यांगांसाठी व विधवा महिलांसाठी आम्ही हा चक्काजाम आंदोलन ठेवलेलं आहे. तरी आमच्या मागण्या या प्रशासनापर्यंत पोहोचल्या गेल्या पाहिजेत आणि आम्ही येणाऱ्या काळात आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर आम्ही याच्याहून तीव्र आंदोलन करू, असा इशारा आम्ही याच 24 तारखे रोजी पूर्ण आणि आजच्या रोजी वंचित आघाडी असेल, इंडियन पब्लिक पार्टी असेल, उबाठा शिवसेना असेल, मनसे असेल, इतर सर्व जे संघटना आहेत, सामाजिक संघटना आहेत, पक्ष आहे, यांनी आज आम्हाला जाहीर पाठिंबा देऊन इथं शक्ती प्रदर्शन आज दिव्यांगांना व शेतकऱ्यांसाठी आज या सर्वजण रस्त्यावर उतरून एकजुटीने, एक ताकदीने सर्वांनी विरोधी पक्ष सोबत आम्ही काम करत आहोत आणि आज या मोर्चाला आम्ही पुढचं स्वरूप देणार आहोत. तरी आमच्या मागण्या पूर्ण व्हायला पाहिजे, बस एवढंच सांगू शकतो.
आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की बच्चू भाऊंनी जो निर्णय घेतलेला आहे, सरकारने आश्वासन दिलं शेतकऱ्यांचा उतारा कोरा करू, पण त्यांनी उतारा काही कोरा केला नाही. म्हणून शेतकऱ्यांच्या समर्थनामध्ये जे बच्चू भाऊंनी जे आंदोलन छेडलेलं आहे, त्या आंदोलनामध्ये शिंदखेडा तालुका वंचित बहुजन आघाडी, Republican Party of India, Athawale गट, काकासाहेब रामभाऊ हिरामन माणिक हे सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. तर RPIच्या आणि वंचित बहुजन आघाडीच्या या आंदोलनात समक्ष पाठिंबा मी सर्वांसमोर जाहीर करू इच्छितो. जय हिंद, जय संविधान.
यावेळी प्रहारचे गजानन पाटील, विक्रमचे सीमा बागले, प्रहारच्या महिला शहराध्यक्षा सीमा बागले, कैलास तिरमले, आनंद मोरे, देवेंद्र ठाकूर, पावबा गिरासे, वंदना गिरासे, दीपक पाटील, चुनीलाल धनगर, प्रकाश बेडसे, रीना भोई, शिवाजी कोळी यांच्यासह विविध संघटनांचे, पक्षांचे पदाधिकारी उपस्थित होते. Bureau report, Maza Maharashtra news, Shindkheda.